येत होता ज्यावेळेस आम्ही वाईट करीन त्यावेळेस होईन ना बनते. मग तू रस्ता काढ न काढ, तू तीनदा आम्हाला त्या रस्त्याचं काय बॅग घालतोय? अरे आमचं शेत आहे म्हणल्यावर त्याला आम्ही बघीन ना बांधावरून वाट काढायची. शासनाने एवढी धोरणं आणली ती, एवढे नियम आणले ते, एवढे अटी आहेत त्या, रस्ता कसा निघत नाही, कसा काढायचा ते आमच्या आम्ही बघू ना. तुला त्यानं काय घेणं देणं आहे? तू फक्त तुझी घेतलेली शेती पिकव, तू बाकीची मापं काढू नको.
तुमचं काय बोलायचं? तुम्ही काय केलं मनासारखं माझ्या तुम्हाला बोलायला? काय केलंय
मग तुझ्या मनासारखं मी काय करायचंय? आज सकाळ सकाळ जावान जिलेबी आणा म्हणून तू दोन किलो आणली नाही म्हणून फुगली आहे. सगळं तुझ्या मनाजोगं ऐकायला मी काय तुझा नौकर फिकर आहे का? तू सांगाल ती लगेच पळपळ जायचं करायचं. या घराचा पट्ट्या मालक आहे, मी सांगाल ती तुम्ही सगळ्यांनी ऐकायचं. फालतूक मला बोलायचं नाही, नाहीतर मी सुट्टी देणार नाही. लय झालं तुमचं कौतिक. हाय चांगली हाय चांगली म्हणून जरा ही केलं ती लागली काय पाक डोक्यावर चढायला. अजिबात डोक्यावर बसू देणार नाही, उचलू उचलू नापटीन. तसल्या आट्या पाडून माझ्याकडे बघू नको.
तुमचं? काय म्हणजे काय तुम्हाला अडचण कशाची आहे?
मला अडचण कशाचीच नाही.
मग खाताय माणूस, खाऊ दे.
मग मी कुठे तुला नको म्हणतोय, खा घे.
तुम्हाला खा म्हणलं नाही म्हणून शिरा बोका उठला काय तुमचा?
मग
बरोबर आहे.
लगा तुम्ही सगळी एक आहे वय. होय तुम्ही सगळी एक झाला काय?
नाही
मग आता ती पण ती तुम्हाला खाऊ दिलं नाही किंवा तुम्हाला खा म्हणलं नाही बोका उठला तर लगे होय म्हणतोयच घे.
घास पडतो तर म्हणून म्हणलं
असं झालं होय. तिला वाटलं तू तिची साईड ओढून बोलला म्हणून लगेच हा कसं आहे बघा म्हणतीये.
तुम्हाला खायचं असलं खावा, उगं दुसरं वाढवत बसू नका. तोंडाला तोंड लागलं की लागतंय भांडण तोंडात परत. आडवं बोलू नका.
अगं मी तुझ्या पैसे कशा पाय आलतो, तुझ्याकडे एक काम होतं.
काय?
आज धोंडवडी ये शेतात जायचं आहे म्हणून मी तुला उरक म्हणणार होतो. तिकडं कसं झालंय, आपण आल्यापासून तिकडे गेलो नाही, त्या माणसानं गहू भिजवला ना भिजवला काय बघाय पाहिजे का नाही?
चला मग चला, मी आहे तुमच्या संग, कधी नाही म्हणलं तुम्हाला.
हा
आहा
नाही माझ्या मनाजोगं तो काय नाही केलं, पण तुझ्या मनाजोगं मी म्हणतो की चल बाया जाऊन बघून येऊ, बस मागं गाडीवर, मी एकलाच असतो तुला घेऊन जातो.
मग भांडणं आता बघा जायचं म्हणल्यावर कसं आहे.
ए ए ए लाबड्या
मग खरंच आहे मित्रांनो, तुमच्या समोर आहे.
ठसका लागल ग गुळमाट शिऱ्याचा.
बापावणी करू बापावणी.
माझा बापा आहे म्हणले मी बापा असणार.
बापा आडवं बोलतो ते दिसत नाही.
मी आता बघा तुम्ही इथंच आहे, काय दिसलं
आडवं
आम्ही काय आडवं बोललोय का?
अजिबात ना.
हा
ज्योतीला हाक मारते शिरानी म्हणा तुपातला केलाय शिरा. काय या तिथं फुगून बसू नको, जा मम्मीला बोलव. शिरानी म्हणली म्हणा मम्मी.
तर खरंच बरं का, तिकडं आज शेतात जाणार आहे. शेतातला व्हिडिओ काढीन किंवा काय तर तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवीन की कसं आहे कसं नाही ते. कारण आता लय दिवस झालं जायचं जायचं म्हणलं, पण मागं कामं ऑर्डर जी भरपूर होती त्यामुळं जाणं झालं नाही. त्यात आम्ही गेलतो मेतका आदमापूर करून आलो, त्यात आमचं दोन तीन दिवस गेलं. परत मसाला ताजा फ्रेश बनवला, ज्या ऑर्डर होत्या ते आम्ही सगळ्या टाकल्या. आता पण आहेत, पण कसं आहे आज सुट्टी आहे त्यामुळं जरा
आपल्याला पण सुट्टी आहे.
हां आज आम्हाला पण सुट्टी आहे. तर उद्या काय असतील ती ऑर्डर टाकायची. ते मग आज म्हणलं तिकडल्या रानात चक्कर घालून यावं, काय होतंय काय नाही, हलावा कशी आहे काय कळाय तर पाहिजे का नको.
गेल्याशिवाय काय कळत नाही.
आपण इकडं गप म्हणलं की आपल्या रानात कोण काय करतंय आपल्याला बी कळाय मार्ग नाही.
बघूया जाऊन काय कसं केलंय कसं नाही. आता तरी गहू भिजवलाय ना भिजवलाय आपल्याला काय करणार आहे, गेल्याशिवाय काय करणार आहे.
तिथं गेल्यावर समजतं की त्यानं पाणी दिलं असेल तर गहू हिरवाच राहणार आहे आणि पाणी दिलं नसलं तर गहू सुकला असणार आहे.
सुकणार, पूर्णपणे सुकला असणार.
पण ती माणूस त्या मापचा नाही, त्यानं शंभर टक्के पाणी दिलं असणार आहे.
खरं वाटतंय मला, वाटत नाही आपण एवढं बोललोय म्हणल्यावरती पाणी देऊ. काय
का माहिती, आणि ती बेकार आहे ती ती.
कळतंयच की गेल्यानंतर ना काय लय लांब नाही आपल्या घरापासून रान.
तर मित्रांनो आता आम्ही थोड्या वेळानं जाणार आहे, तुम्हाला तिकडला व्हिडिओ बी टाकणारच आहे. त्या शेतात आज आम्ही जाणार आहे बघायला की त्या माणसाला आपण सांगितलं होतं आमच्या रानात येऊ नको, त्या गावाला पाणी देऊ नको, गेला तर जळून जाऊ दे. आणि आज जर त्यानं तसं केलं असेल तर त्याला आपण काय असेल ती रीतसर आता बघणार आहे. आता बाद झालं, सरतापणा घेतला, चार माणसांनी सांगितलं ग बसा, त्यामुळं आपण ग बसलो, त्या माणसांचं ऐकलं. पण आता इथून पुढं कुणाचं ऐकायचं पर्याय काय उरला नाही. कारण कसं असतंय स्थानिक पातळीवर काय लोकांनी सांगितलं आपल्याला बी त्यांच्या शब्दाला मान सन्मान मान सन्मान किंमत देऊन ग बसलो होतो बरं का. कसं असतंय आपल्यापेक्षा वडीलधारी लोक असते त्यांचं ऐकावं लागतं म्हणून आपण गप होतो. पण आता जर त्यानं फिरून जर काही चुकी केली असली तर त्याला ढिल्लं सोडून चालणार नाही. आपल्या घरापासून खचून अंतर किती आहे जायचं म्हणलं तर
बघा की इथून भाडवणी किती किलोमीटर
एक पंधरा किलोमीटर अंतर असेल, ह्याच्यापेक्षा जादा नाही. पण कसं असतं कामधंदा असल्यामुळे प्रत्येकाला वेळ भेटत नाही, जाय येत नाही, येता येत नाही. पण शेवटी आता काय असेल ते असेल. आज जायचं निश्चय केलाय, कारण काम आज आमच्या मागं काही काम नाही.
काम पण नाही ती दुसरी गोष्ट, जरा दुसरं पण काम आहे धोंडवाडीत, त्यामुळे आम्हाला जायचं, मग ती पण काम होईल, रानाकडे पण चक्कर होईल. म्हणून ह्यांना म्हणलं होतं सकाळी, पण काय परत गपच.
अहो सकाळ सकाळची पण काम असते ती, हिला माहित आहे सकाळपासून धावपळ किती होती का नाही.
मूर्खाची काम काम तर रोजच आहे की, काम नाही ते असं नाही, पण बघितलं पाहिजे की आपले रानात फिरत का कामच बघून चालतंय.
रानात तर जावंच लागणार आहे हो, रानं बघावंच लागणार आहे ती.
मग
कारण आजपर्यंत आपण ते ढिल्लं सोडलं त्यामुळे ढिल्यानं त्यानं लय गैरफायदा घेतला. आता त्याला इथनं पुढं गैरफायदा घेऊ द्यायचा नाही. काय असेल ती मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतोय नियमान नियमानं, पण चार माणसांनी थांबवल्यामुळे गप बसलो, पण आता इथनं पुढं काय गप बसणार नाही. जे माझ्या मनाला योग्य वाटेल ते मी निर्णय आता घेणार आणि काम करणार. भलं कोण येतंय माझ्या संग न येतंय ही मी बघणार नाही.
काय बघायचंच नाही आता, आरती पार काय होईल ते होईल, शेवटी नशिबात असेल ते होईल.
हां,
भिवून भिवून ती जास्तच भ्या दाखवल्या मी आणि आपण ग बसली मी झालंय.
पण एवढी नालायक माणसं कशी असतील मला एक म्हणायचं आहे, स्वतःचं पिकवायचं राहिलं तू झालं की स्वतःचं आहे स्वतः पिकव खा, तुला रस्ता नाही आमच्या रानातनं जात होता येत होता, ज्यावेळेस आम्ही वाईट करीन त्यावेळेस होईल ना बनते. मग तू रस्ता काढ न काढ, तू तीनदा आम्हाला त्या रस्त्याचं काय बॅग घालतोय? अरे आमचं शेत आहे म्हणल्यावर त्याला आम्ही बघीन ना बांधावरून वाट काढायची. शासनाने एवढी धोरणं आणली ती, एवढं नियम आणले ते, एवढे अटी आहेत त्या, रस्ता कसा निघत नाही, कसा काढायचा ते आमच्या आम्ही बघू ना. तुला त्यानं काय घेणं देणं आहे? तू फक्त तुझी घेतलेली शेती पिकव, तू बाकीची जी मापं काढू नको. तुला बाजारात तो आडवा चाललाय ना, ह्या रानातनं माझ्या तुला तुझ्या रानात पाऊल ठेवता येणार नाही. तू काय करतोय मला बघायचंच आहे.
काय करणार आहे हो आपण? मोठं आल्यावर आपलं रान पिकून खाणार आहे, दुसरं काय करणार आहे करून करून ते दुसरं काय करतोय?
असल्या माणसाला काय म्हणाय पाहिजे?
लापट म्हणायचं काय म्हणते ते लापट म्हणाय, दुसरं काय म्हणायचं सांगा बहिणींनो. एवढ्या माणसाला प्रेमानं आपण एकदा नाही दोनदा नाही दहा वेळा प्रेमानं सांगितलं ती माणूस ऐकत नाही, मग त्याचा लापटपणा ती सोडत नाही. मग आपणच आपल्या तोंडाला कुठपर्यंत वाईट बोलत राहायचं? मग त्याच्यावर काय तर निर्णय घेऊन ना तोडगा काढून त्याला काय तर मार्ग दाखवला पाहिजे का नाही, काय तर केलं पाहिजे. मस्त आता तिथं पै पोहणी आमची आहे ती ही, पण कसं असतं आपल्यासाठी कुणाला त्रास देणं बरोबर वाटत नाही आपल्याला. आपल्यावर अडचण आली तर ते आपल्या आपणच सारायची, कुणाला मध्ये घ्यायचं नाही किंवा कुणाला मध्ये तिचा हात पण मागायचं नाही की आम्हाला मदत करा की असं झालंय तसं झालंय, असं पण काय कुणाला बोलायचं नाही. आपलं आहे आपणच वजं उचललं पाहिजे, आपल्याला ती वजं उचलल्याशिवाय भाग नाही. त्याला भिवून जाऊन काय चालत नाही, कारण की आपण पण तिथंच आहे ती पण तिथंच आहे. विषय असा आहे की आहे त्या गावचा, आम्ही हाय इकडलं, त्यामुळे त्याचं जरा चालतंय, कारण की ती त्याच्या गावचा आहे.
आ ती त्या गावचं असलं म्हणून कशात चालायचं आहे मला सांगा की, त्या गावात ती राहतोय म्हणून काय चालायचं आहे? अरे न्याय अन्याय काय आहे का नाही? का तुला सगळं तुझ्या बापदाद्याने फुकटच दिलंय, कुणाची बी रानं पिकवून खा.
आणि आता चौकूच्या बाहेरनं करतोय, रान कसं आहे कसं नाही, कुठं दिलं काय केलं, कुणाला पिकवाय दिलं. आता तुम्हीच सांगा, जर पिकवाय जरी दुसऱ्याला द्यायचं म्हणलं तरी सुद्धा त्याची अडचण.
आता ह्यात एक तुम्हाला खरं सांगायचं बरं का, किती माणूस एवढा नीच आणि बेकार आहे की आता तिथल्या गावातल्या लोकांना म्हणतोय माझ्या मागे लागली ती रान घ्या म्हणून. अरे तू काय जर केलं तर तुला देत नाही. तू आता काय कालवा करायची कर, तुला काय खेळ व्हायचा होता तू करायचा होता ती केला, आता तुझं काय चालत नाही, काय पोचत नाही.
आम्ही रान एकाच कॅन्सल केलंय रे भागरा, आता आम्ही सरळ पिकवणार आहे, आम्ही ना कोण तुला देणार आहे ते आमचा आम्ही बघीन, आमचा निर्णय आहे ते काय करायचं काय, पण तुला रान आम्ही देणार नाही, एवढं मात्र निर्णय आमचा फिक्स फिक्स झालाय की.
आता आमच्या सगळ्यांचा एक निर्णय फिक्स झाला की तुला म्हणून रान देणार नाही, दुसऱ्याला फुकट देईन पण तुला देणार नाही.
हा तू काय करायचंय आम्हाला म्हणला तुम्हाला वाट नाही जायला, मला माझ्या भावकीतनं वाट आहे जायला.
तू काय करतोय ती बघायचंच आहे आता.
तुझी बावकी तुझ्यात येते जाती किती बोलते ती आम्हाला सगळं माहित आहे.
हा, ते सगळं माहित आहे आम्हाला, स्वतः त्यांनीच सांगितलंय आम्हाला, तुझ्या गावातल्यांनी सांगितलंय तू कसा आहे कसा नाही. त्यामुळं आम्हाला.